पण मग हे कसं काढता हेच माहीत नाही रे. फाडून टाकू मस्त.
मला पण माहीत नाही, पहिल्यांदा चेंज करत आहे. Hi friend, welcome to my blog. तर आज स्टुडिओला आलो आपल्या दुकानामध्ये. तर भरपूर दिवस झालं इंक संपायला येईल होती शाई आपली, तर आज आपण चेंज करू. तर काल घोटीला गेलो होतो, घोटीवरून आणले आपल्याला हे 350ला पडले नाही का. तर आज आपण इंक चेंज करू नाही का. तर बघू कशी करता, मला पण माहीत नाही, पहिल्यांदा चेंज करत आहे. बघू येते का नाही, थोडी करता येते का नाही वाटत नाही, पण मग बघू करून.
बाई इंक घेतली मस्त, डबल फाडून टाकू मस्त. असे काढले बाई, एवढी डब्बी आहे. पण मग हे कसं काढता हेच माहीत नाही रे बाई. काल फुल प्रयत्न करत होतो मग, अरे एकदम सिंपल.
बाई काल फुल प्रयत्न करत होतो पण ते उघडतच नव्हतं माझ्याकडून. आज उघडलंय, त्याच्यात जाळी पण येते. आता कधी ते काढतच नाही तर जाळी राहणारच नाही बाई. ही बॉटल आहे आपली, ब्लॅक कलर संपलाय आपला, ती फोडू.
कैची घेतली.
पहिल्यांदा लावले, माहीत नव्हतं कशी भरायची आणि किती भरतात ते पण माहीत नाही, दिले लावून. मला वाटतं ओल पाडायचं राहतं पण ते ओल नाही पाडायचं. अशी लावले. ए बाई भरली भरली भरली, उपळणार नाही ना.
झाले बरोबर.
झाले वाटतं, हलते त्यात थोडी थोडी. मला वाटत आहे तर ठेवून जावं तसेच, नंतर काम येईल. डबा तर लावून झालाय बाई, आता हे सेफली ठेवावं लागेल ना तर असं. अगं एवढंच. आता हे लावू आपण. ओके,
हा डब्बा आता कुठेतरी साईडला, मी तर बोलतो आता कोपऱ्यात द्यायचा ठेवून नाही का,
वापस कधी लागला तर आपल्याला घेता येईल नाही का. त्याच्यामुळे हे काही कलर येत नव्हता नाही का ब्लॅक, त्यामुळं व्यवस्थित हे नव्हतं. हे बघा असं कलर यायचा. आता शाई टाकले, आता ओके कलर आहे. आपण बेसिक पण केलं होतं, बघू आता. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भाऊच्या चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा.